त्यानंतरची निवडणूक असू द्या, आम्ही कोणत्याही राजकीय पक्षांना किंवा आमच्या मित्र पक्षांना एकमेकावर टीका टिप्पणी केली नाही. आम्ही ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढवली आणि त्यामुळं जरी निवडणुकीत युती झाली नसली तरी निवडणुकीनंतरसुद्धा आमची युती होऊ शकते, जर एखाद्या पक्षाला बहुमत नाही मिळालं तर. आम्ही तसे मित्र पक्ष आहेत, केंद्रात आणि राज्यात आम्ही एकत्र आहे आणि वैयक्तिकरित्या जालना शहरात आम्ही जे काही NDAचे घटक झाले, मग ब्रह्मानंद चव्हाण असो, भास्कर आंबेकर असो, अर्जुन खोतकर असो, बबनराव असो, आम्ही सगळे तसे नेहमीच एकत्र बसत असतो. आज निमित्त झालं आहे तुम्हाला की सगळेजण वेगवेगळ्या मार्गांना एका ठिकाणी आले आणि भेटी झाल्या म्हणून आम्ही एकत्र बसलो. जर आमचं वाद असता किंवा आम्ही एकमेकाला चर्चेतून बसत नसतो तर या ठिकाणी बसण्याचं काही कारण नव्हतं. त्यामुळं आम्ही काही एकमेकाचे दुश्मन नाही आहेत, आम्ही एकमेकाचे मित्र आहे, आत्ताही मित्र आहे आणि पुढे राहू.
तुम्ही आत्ताच भास्कर आंबेकरांना म्हणला की तुमची जागा जर जास्त आल्या तर दुसरं भाऊ पाचफुलेंना.
प्रश्नच नाही. हा फॉर्म्युला जी युतीचा, हा राज्यातला फॉर्म्युला आहे, हा देशातला फॉर्म्युला आहे आणि हा फॉर्म्युला या देशाचे राज्याचे नेते भाजपचे प्रमोद महाजन आणि बाळासाहेब ठाकरेंनी ठरवलेला फॉर्म्युला आहे की ज्याचे जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री, त्याचा महापौर, त्याचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष, आमचा फॉर्म्युलाच आहे. समजा भाजपला बहुमत आलं तर प्रश्न वेगळा येईल, पण दोघं जर बहुमतात नाही आलं तर ज्या पक्षाचा जास्त जागा निवडून येतील त्या पक्षाला वरची श्रेष्ठी सांगतील ते आम्ही करू.
पाचफुलेंच्या ऐवजी जर दुसरं कुणी आलं तर?
आमचं मत ते नाही, पक्षाचा विषय आहे, नावाचं चाललंय. आम्ही एका ठिकाणी बसलो, आमच्या गप्पा छप्पा चालल्या, गमती गमती चालल्या, ते नावावर जाऊ नका. शिवसेना ठरवायचं, शिवसेनेला अधिकार आहे त्यांचा उमेदवार ठरवायचा आणि भाजपाला अधिकार आहे भाजपाचा उमेदवार ठरवायचा.